मनातील भाव प्रकट करायचं स्थान म्हणजेच टाकेदचं तीर्थक्षेत्र. या कुंडपिंडामधून गोटा बाहेर काढून आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी भाविकांची खूप गर्दी होती आणि इथं प्रयत्न प्रत्येक भाविक करतो, मनातील इच्छा पूर्ण होतात.
जायचं जाऊ का? शेतकरी मित्रांनो नमस्कार. Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता टाकेदला तीर्थक्षेत्रावर आहोत. इथं एक आख्यायिका आहे, याच्यामध्ये एक गोट आहे, तो काढायचा मनोकामना पूर्ण होते असं ऐकून आहे. आपण काढून बघू.
लय फास्ट काढलं.
मित्रांनो आपण हा गोटा काढलाय, परत आपण एक वेळ ट्राय घेणार आहोत.
परत
आता खाली गोटा टाकलाय, बघू आपण परत एकदा काढून. शेतकरी मित्रांनो या मापाचा गोटा आहे, याला तीर्थामध्ये आंघोळ घालून आणावं लागतं आणि परत काढल्याच्या नंतर परत आंघोळ घालावं लागतंय. काढायच्या आधी हातपाय धुवून यायचे, नंतरच काढायचं, असं काहीतरी मनोकामना आहे पुरी होती. आता आपण टाकेतला तीर्थक्षेत्रावर आहोत, तर गोटा काढायचा आनंद घेतला मित्रांनो तुमच्यासोबत. परत घेऊया.
अहो धुवून आणा ना.
नाही आता नको,
आंघोळ घालून आणले.
हा?
काढला.
तर मित्रांनो निर्मळ मनाने गोटा काढावा लागत आहे, लगेच निघतो तो नाही का. आपण 3-4 वेळेस प्रयत्न केला. ओके.
अगं बोट बी नाही लागत त्याला. आमच्या हात पण नाही लागते त्याला.
नाही
नाही, बोट बी नाही लागत.
मित्रांनो बऱ्याच जणांनी प्रयत्न केलाय, तर बोट सुद्धा पुरती नाहीत असं म्हणतात. बघू आपण. यांचा हात बोटाला पोहोचलाय, पोहोचला होता ना आपण, लागला होता ना हात.
आमच्या इथं वाजा ट्रेनचं कुठं झाली तरी त्यांना काढता शेवटी नाही निघाला. उलटा पालटा पडायचा पण हात
करा चालू करा. निघाला का?
गायमुखामध्ये हाताने धुवा. तिथं गायमुख आहे ना, तिथं हाताने धुवा.
होय, आता हाताने धुवून आण, तिकून जाय, इकून जाय. होय, धुवून आण.
काय पुरवतोय पण यांचा.
चला.
संपत भाऊला जायचं.
आता आपल्या पोरांचं लग्न करायचं उठ आता. आता काढ.
पहिले मी काढला होता, आता नाही पुरत हात. आता लय छान झालंय. पहिलं मी काढला होता एकदा.
व्हिडिओ काढा माझा.
आता इच्छा वरतीच बनणार आहे.
इकडे इकडे पाहिजे, इकडे बा.
माहेरी बाकी कोणाला माहिती नाही.
गोटा काढायला गेलते ना, गोटा काढला
नाही.
का? काय काय प्रॉब्लेम वाटला?
आता नाही पुरत.
हात पुरत नाही, शुद्ध अंतकरण से करणे का?